विविध प्रलंबित मागण्यांसाठी नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीने महाराष्ट्रातील mahapalika, नगर परिषद, नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारले आहे. त्याचाच एक भाग म्हणून ichalkaranji महापालिकेसमोर समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी सात ऑगस्टला मुंबई मंत्रालयावर काढण्यात येणाऱ्या लॉंग मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन ए बी पाटील, धनंजय पळसुले, हरी माळी यांनी केले. नव्याने स्थापन झालेल्या नगरपंचायतीमध्ये पूर्वाश्रमीच्या ग्रामपंचायतीत कायम असलेल्या कर्मचाऱ्यांना विना अट सेवेत सामावून घ्यावे, सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्काच्या जागा भराव्यात, नगर परिषद कर्मचाऱ्यांना कालबद्ध आणि शैक्षणिक पात्रतेनुसार पदोन्नती लागू करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करावे, कर्मचाऱ्यांचे वेतन दरमहा पाच तारखेपूर्वी होण्यासाठी सेवार्थ प्रणाली सुरू करावी, यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत संवर्ग कर्मचारी संघर्ष समिती आणि नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने आंदोलन पुकारले आहे. त्याचाच भाग म्हणून आज पालिकेसमोर निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात शंकर आगसकर, सुभाष आवळे, गणेश कांबळे यांच्यासह महापालिकेतील अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते.